टाइम मशीन तयार आहे, कारण आपण आज जातोय थेट बाराव्या शतकात. तयार व्हा, कारण तुमच्या समोर उभे राहणार आहे अन्वा गावाचे एक असं प्राचीन शिवमंदिर जे पाहून गरगरल्याशिवाय राहणार. बावन्न खांब, चोवीस शक्तीचे नक्षीदार काम आणि या मंदिराच्या प्रत्येक दगडावर एक अनोखी गुप्त कहाणी कोरलेली आहे. इतिहास, सौंदर्य आणि रहस्य सगळे एकाच ठिकाणी. चला या अभूतपूर्व वाटेवर माझ्यासोबत. नमस्कार मंडळी, जय खानदेश. मी आहे विनोद सावडे आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं चॅनल खान्देश यात्री. इतिहास आणि संस्कृतीच्या अद्भुत सफरीवर आज आपण आहोत जालना जिल्ह्यातील अन्वा गावात. या गावातले बाराव्या शतकातील हे अनादी शिवमंदिर आपल्या बावन्न खांबांच्या गूढतेसह तयार आहे. चला मग सुरू करूया आजचा हा विस्मयकारी प्रवास. आता आपण जातोय सातवाहन काळातील जे मंदिर आहे ते मंदिर पाहण्यासाठी. तर अन्वाला जाण्याच्या अगोदर आपण जळगाव निघालेलो आहे आणि इथून आता पुढे आपल्याला जवळजवळ वीस किलोमीटर अन्वासाठी जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला चालुक्यकालीन लेणी हे मंदिर पाहायचं आहे. रस्त्यात आपल्याला लेणीसुद्धा लागेल, ती मिळाल आता आपण पाहू. पहिल्यांदा बघितलं तरी समजतं की हे मंदिर सामान्य नाही. काळ्या दगडाची अद्भुत शिल्पकला, प्रत्येक खांब, प्रत्येक भिंत एक. हे मंदिर सर्वसाधारणतः बाराव्या शतकातील आहे, म्हणजे आठशे वर्षापूर्वी बांधलेले. कल्पना करा त्या काळात कोणत्या तंत्रज्ञान असेल आणि त्या तंत्रज्ञानातून अद्भुत असे बांधकाम केलेलं. आणि आता येतो या मंदिराचा सर्वात सुंदर भाग. मंदिरातील चोवीस देव प्रतिमा कोरल्या आहेत. प्रत्येक प्रतिमा इतक्या बारीक आणि सुंदर जणू कालच कोरलेली आहे. हे बघा, या फुलांचं डिझाईन, या पानांची बारीक नक्षी. कल्पना करा, आठशे वर्षापूर्वी आधुनिक संसाधन नसताना कसे शिल्पकाराने असे अविश्वसनीय काम केले असेल. मित्रांनो, या मंदिराची कथा देखील तितकीच रोमांचक आहे. इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार हे मंदिर बाराव्या शतकात चालुक्य राजवंशाच्या काळात बांधले गेले. त्या काळी या भागावर यादव आणि राष्ट्रकूट राजे राज्य करत होते. या भागाची एक आख्यायिका अशी आहे की भौमासूर या राक्षसाला भोकरदन, आजचे भोकरदन तालुका, या ठिकाणी त्या राक्षसाचा वध करण्यात आला होता. मित्रांनो, आपण अन्वा येथील जे शिवमंदिर आहे त्या ठिकाणी आलेलो आहे आणि या शिवमंदिरात काही भाविक आपल्याला भेटलेले आहेत. आपण त्यांना विचारूया या मंदिराविषयी. आपलं नाव काय?
सतीश सखाराम गोल्हार.
असं आहे का?
हम्म.
तुम्ही इथलेच का?
हा, इथलेच.
मग आता हे मंदिर तुम्ही कधीपासून पाहताय?
आता आम्ही किती दिवसापासून पाहतो म्हणजे आमचे वडील ते आजोबा ते पहिल्यापासून हे मंदिर आहे.
हा, तुमचं शिक्षण झालेलं असेल ना?
हा, शिक्षण झालेलं आहे.
मग तुम्हाला आता हे जे चालुक्यकालीन मंदिर आहे तेराव्या ते दहाव्या शतकातील तुमच्या गावात, त्याच्याविषयी काय वाटतं?
आम्हाला गर्व आहे आमच्या गावात असं मंदिर आहे म्हणून. आमचा गाव पुन्हा पर्यटन स्थळ म्हणून असं व्हायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे, पण आमचं गाव पर्यटन स्थळापासून खूप दूर आहे अजून.
असं आहे का? म्हणजे अजून सरकारचं म्हणावं तितकं लक्ष तुमच्याकडे नाही आहे बा.
हां, नाही.
प्रदीप दगडू पायगोन.
हा हा आपण काय करता?
शेती.
शेती करता.
हो.
मग आता हे जे मंदिर तुम्ही लहानपणापासून पाहताय, तर तेव्हापासून आतापासून याच्यात किती पडझड झाली?
हो हो. याच्यामध्ये बरंचसं झालं होतं मागं, त्याचं काम पण झालेलं आहे मंदिराचं. तर आता बरंच चांगलं आहे बुवा आता, सं सिक्युरिटी वगैरे सर्व गोष्टी चांगल्या आहेत.
असं आहे का? हा
पण जसं पाहिजे तसं लक्ष नाही अजून, माझं तर मत आहे.
हा हा हा
कारण अजून सरकारने अजून लक्ष द्यायला पाहिजे मंदिराकडे, कारण जुनी असल्यामुळं.
असं आहे. हा, मग आता तुम्ही इतिहास शिकले तर आपल्याला इतिहासात हा जो तुमचा मंदिराचा कालखंड आहे किंवा अशा प्रकारचे मंदिर आहे हे शिकवले गेले का?
हा. हो, शिकवलं म्हणजे आहेच नाही इतिहासामध्ये घडलेलं म्हणजे.
नाही, हे तर इतिहासात घडलेलं आहे, पण चालुक्य कालखंड जो आहे तो चालुक्य कालखंड आपल्याला इतिहासात किती पाहायला भेटतो?
हा. नाही.
आपण जेव्हा इतिहास शिकतो तेव्हा, आता इतिहास आपण जेव्हा शिकतो तेव्हा इतिहासाची चालुक्य कालखंड फक्त दहा
आहे आहे आहे, पण थोडा आहे, जास्त नाही.
हा.
तीन ते चार ओळीचा आहे. चालुक्य राजांचा जो इतिहास आपल्याला एक सातवीच्या पुस्तकात पाहायला भेटतो तो फक्त तीन ते चार ओळींचा आहे, त्याच्यावरती नाही आहे.
हां. हां.
त्याच पद्धतीने आता पहा, मागे अक्षय कुमारने एक पिक्चर बनवला होता महाराणा प्रताप, तर त्यांच्याविषयी त्यांनी पुस्तक आणलं होतं तेव्हा जेव्हा त्यांनी हे केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की बा फक्त दोन ओळीचा उल्लेख महाराणा प्रतापांचा आहे.
हो, बरोबर. हो.
तर तुम्ही एज्युकेशन विभागाला याच्याविषयी काय सांगू शकता की काय केलं पाहिजे बाबा, त्या अशा गोष्टींचा उल्लेख त्यांनी शिक्षणामध्ये केला
नाही याच्याबद्दल.
हा, शिक्षणामध्ये
पाहिजे?
हा ना ना बरोबर.
केला पाहिजे, कारण संपूर्ण आता माहिती होती मुलांना पण, सहल वगैरे आली तर त्यात माहिती होती पर्यटन.
आता जिथं जर तुमच्या गावात कोणी सहल आणली समजून घ्या, तर त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था मुलांची होईल का?
हा, होईल ना, त्याच्यात काही नाही.
होईल का?
हां.
अशी धर्मशाळा वगैरे इथे आहे का?
हा, होऊ शकते कुठं कुठं पण.
केलेली केली केली तर होईल, नाही तर मला असं नाही वाटत की येथे या ठिकाणी होईल म्हणून, पण बाहेर असं होऊ शकते बुवा, गावाच्या सहमतीनं होऊ शकते असं नाही.
हा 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 म्हणजे गावात गावात हा हा गावात होऊ शकतं.
हो.
चला तर मित्रांनो, तुम्हाला इथे यायचं असेल तर काही महत्त्वाची माहिती. स्थान अन्वा गाव, भोकरदन तालुका, जिल्हा जालना. भेटीची वेळ सकाळी सहा ते संध्याकाळी सात पर्यंत. मंदिराला प्रवेश शुल्क नाही, म्हणजे मंदिर पूर्णपणे फ्री पाहू शकतो. गुगल मॅपवर अन्वा व्हिलेज भोकरदन असा शोध केल्यास आपल्याला या मंदिराचं लोकेशन मिळू शकतं. कसे जायचे तर शेजारील विमानतळ सुद्धा औरंगाबाद आहे, ज्याला आज आपण संभाजीनगर म्हणतो. तिथून आपण बसने येऊ शकतो. नंतर जालन्यावरून सुद्धा बस गाडीची व्यवस्था या ठिकाणी यायला आहे. आणि तुम्ही जर स्वतःच्या व्हेकलने येत असाल तर गुगल मॅपच्या साहाय्याने तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी पार्किंगची सोय आहे. मंदिर छान स्वच्छ आहे. फक्त इथे फारसं व्यावसायिकरण झालं नसल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी खाण्यापिण्याची व्यवस्था होऊ शकणार नाही. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला निवासाची सोय सुद्धा उपलब्ध नाही. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं अन्वा गावातील महादेव मंदिर, महाराष्ट्राचं एक असं अनमोल रत्न, आठशे वर्ष जुने, पन्नास अद्वितीय खांब, चोवीस देवी प्रतिमा आणि हेमाडपंथी शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला आमच्या व्हिडिओतील पुढील सुधारण्यासाठी निश्चितच कमेंट करा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतोय. तुमची कमेंट ही आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय खानदेश.